नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते नुकसान भरपाई, धनंजय मुंडे यांची माहिती. मुख्यमंत्री पदासाठी उद्धव सेनेची तडजोडीची तयारी, काँग्रेसपेक्षा दहा जागा कमी घेणार, काँग्रेसचे एकशे पाच, शरद पवार गटाचा अठ्ठ्याऐंशी जागेवर दावा. मनोज जरांगेंची प्रकृती खालावली, उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी उपचार घेण्यास नकार. धर्मराज काडादी यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची केली घोषणा, सोलापूरमधून उमेदवारीसाठी खासदार प्रणिती शिंदेकडे घातलं साकडं. तुमच्या पोटातलं ओठावर आलं, राहुल गांधींनी चैत्यभूमीवर येऊन नाक घासून माफी मागावी, खासदार नरेश म्हस्के यांचे पत्र. तुमचा नेता इंग्लंडमध्ये बसून आरक्षण घालवतो असं म्हणतो आणि आम्ही आरक्षण घालवणार असं सांगता, चंद्रकांत पाटलांची राहुल गांधी यांच्यावर खोचक टीका. तिसरा आघाडीऐवजी बच्चू कडूंनी महाविकास आघाडीत यावं, जयंत पाटलांची खुली ऑफर. तिरुपती बालाजीच्या मंदिराच्या प्रसादामध्ये फिश ऑइल असल्याचे सिद्ध, मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी केले होते गंभीर आरोप. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे यांची लायकी काढत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जरांगे यांच्या सांगण्यावरून जी आर काढतात असा थेट आरोप केला आहे. जरांगे यांची लायकी बिग बॉसमध्ये जाण्याची आहे, त्यांना तिकडं पाठवलं पाहिजे असा टोला लगावत त्यांची खिल्ली उडवली आहे. पंढरपूर शहरात धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावे आणि अंमलबजावणी करावी या मागणीसाठी पंढरपूर येथे गेले अकरा दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. तरी देखील सरकार लक्ष देत लक्ष देत नसल्याने आंदोलनाची पुढं पुढील दिशा ठरवण्यासाठी अंतिम निर्णय घेण्यासाठी आज वीस दिनांक रोजी राज्यभरातील धनगर समाजाच्या नेते मंडळाची राज्यव्यापी बैठक आयोजित केली असून दुपारी चार वाजता निर्णय होण्याची शक्यता.